लहान मुलांसाठी आकर्षक आणि नवनवीन डिझाईनमध्ये कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे किड्स वर्ल्ड. शाखा क्रमांक 1, LG चौक, महिला कॉलेज रोड, मंगळवार पेठ, कराड आणि शाखा क्रमांक 2, कराड चिपळूण रोड, श्री हॉस्पिटल शेजारी, मल्हार पेठ. संपर्क प्रोप्रायटर गणेश चव्हाण, 9561807777 आणि 8530987777.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने माननीय वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कराड यांना देण्यात आले निवेदन. रुग्णांकडून जबरदस्तीने पैसे वसूल करण्याबाबत कांबळे इन्चार्ज सिस्टर यांच्यावरती कारवाई करण्यात. जिल्हा रुग्णालयामध्ये डिलिव्हरी विभागात रुग्णांना डिस्चार्ज दिल्यानंतर त्यांच्याकडून कांबळे इन्चार्ज सिस्टर या रुग्णांच्या नातेवाईकांकडून 500 ते 1000 रुपये जबरदस्तीने वसूल करतात, अशी तक्रार प्रहार जनशक्ती पक्षाच्याकडे आली होती. दिनांक 28/5/2024 रोजी श्रीधर अप्पासो चव्हाण, करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांच्या पत्नीचा डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांच्याकडून जबरदस्तीने 500 रुपये वसूल केले. त्यांची तक्रार प्रहार जनशक्ती पक्षाच्याकडे दिलेली आहे. तरी या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून कांबळे यांना तात्काळ डिलिव्हरी विभागातून काढून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. संतोष कदम, SK crime news, Karad.
नमस्कार, मी मनोज माळी. आज आपण आलो उपजिल्हा रुग्णालय कराडमध्ये. या रुग्णालयाचं नाव आहे स्वर्गीय सौ वेणुताई यशवंतराव चव्हाण साहेब. त्या नावाने हे रुग्णालय चाललं आहे. रुग्णालय चालवण्यासाठी खूप खूप कष्ट करून आपण हे रुग्णालयामध्ये सामाजिक काम करत असतो, या अडचण करत असतो. आज इथे काल एक प्रकार असा घडलेला आहे याच्यामध्ये की ज्यावेळी डिलिव्हरीसाठी ज्यावेळी पेशंट दाखल होतो आणि डिस्चार्जच्या वेळी तिथे प्रत्येक रुग्णाकडनं 500 ते 1000 रुपये घेतले जातात. अशा तक्रारी आम्हाला कायम येत होत्या. कालचं एक असं झालं की आमच्यातलं एका जवळचं पेशंटचं पैसे घेतले जाते. ही तक्रार काल केलेली आहे. आज आम्ही वैद्यकीय अधीक्षक खरमोडे मॅडम आहेत प्रभारी, त्यांच्याकडे एक तक्रार देण्यासाठी आलो आहे की असं जर इथं जर प्रत्येक रुग्णाकडून जर 500-1000 रुपये तुम्ही घेत असाल, त्याचा उपयोग काय? ह्या रुग्णालयामध्ये 100% तुम्हाला मोफत उपचार घरापर्यंत सोडण्याची सुविधा दिली जाते. याच्यात शासनाचं धोरणच ते आहे. असं असताना 500-1000 रुपये घेतले घेतात. कांबळे इन्चार्ज म्हणून आहेत तिथं ह्याच्यामध्ये, त्यांच्यावरती पहिले बी आरोप असे झालेले होते आणि काल त्यांनीच ते 500 रुपये घेतलेले आहेत. त्या 500 रुपये कशासाठी काय घेतले, याच्यामध्ये लाच घेतली, काय घेतले, ह्याचं कुठलंही उत्तर नव्हतं यामध्ये. आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व रुग्णांच्या नातेवाईकांनी बी इथे एक तक्रार दाखल केलेली आहे. तात्काळ त्यांना ज्या विभागात ते काम करतात तिथून तात्काळ त्यांना हलवण्यात यावं आणि जे पेशंटचे पैसे असे अजून किती पैसे पैसे झाले याची सखोल चौकशी करावी व जर पैसे घेणे इथं बंद नाही झालं तर प्रहार स्टाईलने इथं आंदोलन करण्यात येईल. हॉस्पिटलवरती जो कोणी इथं करेल त्याच्या तोंडाला काळं फासलं जाईल. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची कर्मभूमी आहे. विनोद चव्हाण यांच्या नावानं हा दवाखाना चालू झालेला आहे. असला झालेला प्रकार प्रहार जनशक्ती पक्ष खपवून घेणार नाही. कराडकरांच्या वतीने व पक्षाच्या वतीने ते एक मोठं आंदोलन तयार करण्यात येईल, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र.
कोणत्या महिलेने पैसे घेतले असं नाव बिव काय आहे का?
कांबळे इन्चार्ज म्हणून आहे तिथं.
कांबळे.
त्या डिलिव्हरी विभागामध्ये इन्चार्ज आहेत. त्यांच्याकडे मला वाटतं एक 2-4 महिन्यापूर्वी चार्ज दिले, जेव्हा खरेमोडे मॅडम नव्हत्या, रजेवरती होत्या, त्यावेळी त्यांच्याकडे चार्ज देण्यात आलेला होता. त्यावेळी आम्हीही सुद्धा त्यावेळी जे इन्चार्ज आहेत त्यांना याच्याविषयी तक्रार केली होती की ज्या इन्चार्जचे पहिले तक्रारीचं पाढा भरपूर झालेला आहे, त्यांची चौकशी सुद्धा झालेली आहे, त्यांनाच परत तुम्ही का देताय चार्ज? त्यांनाच घेऊन कलेक्शन करून तुमचा उद्देश काय होणार याच्यामध्ये? तर त्यांचंच होतं, तर त्यांनी काय ह्यांनी ऐकलेलं नाही आमचं.
मग ती महिला साफसफाई करणारी आहे का काय? तिला पगार नाही का इथं?
70,000 पगार आहे इथं. 60-70 हजार रुपये पगार असताना तुम्ही 500-1000 रुपये रोज गोळा करता इथं.
मग आता कोणत्या नातेवाईकांनी आहे म्हणजे इथे कंप्लीट केलेली असं
चव्हाण म्हणून आहेत करोडीचे, त्या ह्याच्यामध्ये आहेत इथं, ते सोबत आहेत आपल्या.
आता इथे आहेत का? हां.
त्यांनी तक्रार दिलेली आहे सर्व ह्याच्यामध्ये. पक्षाच्या वतीनं आम्ही तक्रार दिलेली आहे, चौकशी करून त्याच्यावर कारवाई करते. तुम्ही तात्काळ त्यांना तिथनं हटवा, कारण आतापर्यंत बरेचसे पैसे तो गोळा झालेले आहेत. त्या लोकांचं काय, ज्या लोकांना इथून समजा ॲम्ब्युलन्स 2-3 आहेत पण त्याला ड्रायव्हर नाही आहे, मग जाताना कुठे रिक्षा बिक्षा नाही, रिक्षाचा खर्च सुद्धा देण्याची एखादी परिस्थिती नसते. असे पेशंट इथं आपल्या इथं दाखल होतात. अशा पेशंटकडून ह्यांनी जबरदस्तीने पैसे वसूल केले जातात.